केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे चीनला जाणार आहेत. शांघाय सहकार्य संघटनेच्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. भारतीय मंत्र्यांचा हा दौरा आहे. सात वर्षांनी पाकिस्तानी संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफही चीनमध्ये येणार आहेत. तर चीनला संरक्षण मंत्री का जाणार आहेत, हे एस सी सी ओ म्हणजे नेमकं काय आहे पाहूयात. शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन ही एक प्रादेशिक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. दोनशे मध्ये चीन, रशिया, कझाकस्तान, किर्गिस्तान तसंच ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान यांनी संस्था तिथे आहेत. भारत आणि पाकिस्तान दोन हजार सतरामध्ये तर इराण दोन हजार तेवीसमध्ये संस्थेचे सदस्य झालेत. सदस्य देशांमधील सुरक्षा, आर्थिक आणि राजकीय सहकार्य वाढवणं हे या संस्थेचं उद्दिष्ट आहे. ही संघटना दहशतवाद, अतिरेकीवाद यावर रणनीती तयार करते. तसंच अंमली पदार्थांची तस्करी, सायबर गुन्हे यासारख्या मुद्द्यांवरही एक समान रणनीती तयार करते.